नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतो आहे तुमचं पुन्हा आपल्या किशोर या टेक्निकल चॅनलवर. आजचा व्हिडिओ आपल्याला केंद्र पुरस्कृत krishi unnati Yojana व कृषी यांत्रिकीकरण उप अभि उप अभियान या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीमधून ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्यांचे अर्ज दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पेंडिंग होते, अप्रुव्हल झाले होते, परंतु जी रक्कम आहे आर्थिक ती त्यांच्या अकाउंटवर आलेली नव्हती. परंतु आता राज्य सरकारने या आर्थिक रकमेसाठी मंजुरी दिलेली असून जी ज्या लोकांनी ज्या शेतकऱ्यांनी या यो दोघं योजनेसाठी जी राज्य सरकारची योजना आहे कृषी यांत्रिकीकरण उप उपअभियान आणि केंद्र सरकारची केंद्र पुरस्कृत krishi unnati Yojana, या दोघं मिळून जे राज्यात काम करतात, जे राज्यात जी ही कॉमन योजना आहे ती राज्यात कृषी यांत्रिकीकरणसाठी एक आर्थिक मदत म्हणून उपलब्ध करून देते अनुसूचित जातीमधून आणि प्रवर्गामधून. तर या दोघं योजनांचे जी रक्कम आहे ती आता केंद्र सरकारनेही मंजूर केलेली आहे आणि राज्य सरकारनेही मंजूर केलेली आहे. म्हणून ज आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चो चोवीसमध्ये जेवढे मंजूर झालेले या योजनेअंतर्गत फॉर्म असतील त्यांना आता लवकरच या योजनेची आर्थिक रक्कम त्यांच्या बँक बँक अकाउंटवर थेट जमा होणार आहे. तर या अंतर्गत जे राज्य सरकारने या म रकमेला मंजूर दिलेली तर सुमारे एक कोटीपेक्षा जास्त रक्कम ही राज्य सरकारने मंजूर केलेली आहे आणि केंद्र सरकारनेही दोन कोटीपेक्षा जास्त जी आर्थिक मदत आहे, जो निधी आहे तो मंजूर केलेला आहे. हा निधीच हा निधी आता लवकरच प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये येणार असून आता या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना वेळ <clears throat> जो वेळ लागला होता वेळ लागत होता तो वेळ लागणार नाही आणि जे शेतकरी वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच नॉलेजसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.